म्हणजे अमित चव्हाण हे काम करतील असं सगळ्यांनाच वाटतं या आणि ते काम करू शकतात, कारण एम I D C असो, पाण्याचा प्रश्न असो, त्यांना निवडणूक व्हायच्या आधीच माणसांना शब्द दिलेत की तुमचे काही प्रश्न असो ते मी सॉल्व्ह करेन.
हम्म, हम्म.
आणि
मंडळी नमस्कार. आज आपण पोहोचलो पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटामधील एक छोटंसं गाव म्हणजे घेगेवाडी. या घेगेवाडीचा कल जाणून घेणार आहोत. तिथल्या नागरिकांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी या घेगेवाडीचा विकास केला का आणि याच माध्यमातून गेले अनेक वर्ष दुष्काळ युक्त हा उत्तर कोरेगाव तालुका आहे आणि या माध्यमातून येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा असावा थेट आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
अ, जिल्हा परिषद चांगला असावा, कामं करणारा असावा.
हम्म.
हं? गेल्या वर्षीच गेल्या पंचवार्षिकला काय घिगेवाडीचा काय विकास झालाच नाही.
हा, हा.
हं?
काय वाटतं आता कोण उभं राहिलं इच्छुक उमेदवारांमध्ये?
इच्छुक इच्छुक उमेदवार आहे तर विकास विकास करू शकतो.
गावात येत असतील की? कोण?
अमित चव्हाण.
अमित चव्हाण.
हं.
काय वाटतं तुम्हाला त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी चांगले चांगलं म्हणजे चांगलं मतदान अ, त्यांना व्हावं ही अशी इच्छा आहे आपली.
तुम्हाला वाटतं अमित चव्हाण निवडून यावेत?
निवडून यावेत.
अं, दूरदृष्टी त्यांच्याकडे,
हा, दूरदृष्टी चांगली आहे.
दूरदृष्टी चांगली. काय वाटतंय बाबा, ह्यांनी सांगितलं अमित चव्हाण निवडून यावेत असं ह्यांना वाटतं. जिल्हा परिषद हा
आम्हाला काय म्हणायचे फक्त की काम करणारा मा- माणूस पाहिजे, गाव विकास करायला पाहिजे.
काम करणारा माणूस पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे.
मग ते कुणी बी असो,
हम्म, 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 हम्म.
आम्ही तमान असो नाही तर ती सा- निकम हा पोपट निकम ते असो, कुणीही असो, पण कामाचा गावाचा विकास व्हायला पाहिजे.
हम्म. विकास व्हायला पाहिजे. अं, तुम्ही काय सांगाल? ह्यांनी सांगितलं गावचा विकास व्हायला पाहिजे. थोडक्यात काय वाटतंय तुम्हाला की यांनी थोडक्यात सांगितलं की अमित चव्हाण निवडून आले पाहिजे म्हणजे विकास होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय?
आहे, त्यांच्याकडे सत्ता वगैरे आहे. सध्या सध्या भाजप सत्तेवर असल्यामुळे ती काही कामं करू शकते. ती कामं कामं करू शकते.
काम करू शकतात म्हणजे फंड वेगवेगळे आणू शकतात, त्यांच्याकडे तेवढी धमक आहे.
फंड हा फंड हा, धमक आहे, धमक आहे.
धमक. नमस्कार. ह्यांनी सांगितलं अमित चव्हाण वेगवेगळे फंड आणू शकतात, तेवढी त्यांच्याकडे धमक आहे. तुम्हाला काय वाटतं एक युवक म्हणून?
आणू शकते ते, त्यांच्यावरती ते मुख्यमंत्र्यांपर्यंत ओळख आहे,
आणू शकतात. हा, हा. आता तसं पाहिलं तर उत्तर कोरेगाव तालुका कायम दुष्काळात आहे. युव युवकांच्या हाताला काम नाही, प्रचंड आपल्याकडं उदासीनता आहे लोकप्रतिनिधींबद्दल. ती उदासीनता अमित चव्हाण बदलू शकतात का? काय वाटतंय तुम्हाला?
बदलू शकतात. म्हणजे त्यांच्याकडे असं बघून वाटतं की ते काम करतील हे. कारण की आता सगळ्या भागात अमित चव्हाणांचंच नाव झालंय.
हम्म, हम्म. एक युवकांचा चेहरा म्हणून पुढे येतात.
हा, एक युवकांचा चेहरा म्हणून पुढे येतात.
आता ह्या बाबांनी सांगितलं की येणारा जिल्हा परिषद सदस्य अमित चव्हाणांसारखा असावा, विकास करतील. त्यांना बी वाटलं की विकास करतील. तुम्हाला काय वाटतंय?
आज पोतर विकास कोणीच केला नाही.
कोणीच केला नाही.
कुठं यांनी केलाय? आपल्या तेच गावात एक सुद्धा रोड धड नीट नाही, जायला यायला लई त्रास होतो या.
हम्म, हम्म.
आणि गेले चार वर्ष पंचायत समिती झेडपीला रिक्त पद राहिल्यामुळे कुठं कामच नाही भागात.
प्रशासक होते.
प्रशासक कुठं काम करते?
बरोबर.
आणि जरी पदावर बसली तरी ती कुठं काम, एक कोटीचं काम तिथं वीस लाखात करणार काम झालं, बोर्ड लागलं की विषय संपला, निम्मं काम तसंच खरकाट राहतंय.
काम झालं. हे लोकप्रतिनिधींबद्दल उदासीनता आहे आपल्या उत्तर कोरेगाव,
उदाहरण म्हणजे वाईट परिस्थिती उत्तर कोरेगावची. उत्तर कोरेगाव तालुक्याला हक्काचा माणूसच नाही.
वालीच नाही,
कोण वाले इथं? जेवते येतोय ते आपली घरं भरतोय आणि समाधान मानतोय. जनतेसंग प- किती एक दहा पंधरा दिवस संपर्क होतोय, बाकीचं सगळं असंच आहे. काय दवा सगळं दुष्काळाचंच आहे. या जेवते ते म्हणते मी याव पाणी आणणार, याव करणार, त्या काही होत नाही. या भागाचं कधीच चांगलं करणार नाही कोण.
काहीच कोण करणार नाही. वाटतंय का की आशेचा किरण येतोय का एखादा की बाबा आपल्या उत्तर कोरेगाव तालुक्याला वाली मिळू शकतो का?
वाली कधीच मिळणार नाही उत्तर कोरेगाव तालुक्याला. जोपर्यंत ह्या भागातनं तीस गावातनं अं, ह्या तीस गावातला कार्यकर्ता आमदार खासदार होत नाही तोपर्यंत कोणी वाली मिळणार नाही. आम आमदार पाहिजे माणूस, ह्या कोरेगाव प्रॉपर कोरेगाव तालुक्यातला माणूस आमदार पाहिजे.
आमदार खासदार होत नाही
हा, हितला पाहिजे. कारण कारण की फलटणला गेलं तरी तीच अवस्था झाली आहे.
उत्तर कोरेगाव तालुक्याचा आमदार
इकडे अं, मध्ये लोंबकळत पडलाय, खासदारकीला माढ्यात दिलंय, आमदारकी फलटणला.
माढ्यात
ह्या भागाचा काही विकास नाही.
वालीच नाही कोण, वाटोळच झालं, वाटोळच झालं आपल्या भागात
कोण वाली इथं? कोण वाली येणारच नाही. मग आठवडा नाही, ह्या भाग असाच शेवट पोतर असाच प- पडून राहणार आहे.
पडून राहणार. नमस्कार, काय सांगाल तुम्ही की ह्यांनी सांगितलं की आपल्या उत्तर कोरेगाव तालुक्याला कोणच वाली नाही, आपल्या लोकप्रतिनिधींबद्दल भीषण उदासीनता नागरिकांनी बोलून दाखवली, तुम्ही काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हो, तेच आहे, बरोबरच आहे. कारण त- आपलं पहिल्यापासून वंचित राहिलं ना, आता पण वंचित असल्यासारखंच आहे. फलटण तालुक्याचं शेवटचं टोक, अं, इकडं आड तिकडे विहीर आणि तिकडे जर परत उत्तर, त्यामुळे काय कोण लक्ष देत नाहीये.
हो बरोबर. वाटतंय का तुम्हाला एखादा आता चेहरा पुढे येऊ शकतो आणि तो आपले विकास करू शकतो उत्तर कोरेगाव तालुक्यात, तुम्हाला वाटतंय का थोडक्यात याबाबत?
चेहरा पुढं आपल्या इथं असेल, प्रॉपर असेल तर भरपूर फरक फरक पडतो.
आता इच्छुक उमेदवार येत असतील की गावात, नमस्कार चमत्कार होत असेल, पुन्हा जाणार पाच वर्ष गायब होणार, असं होणार का?
हो, आहे, चालूच आहे. नाही, तसं होण्याची शक्यता आहेच, पण आपल्या शेवट इथं दहीगावचे अमितजी चव्हाण, ते त्यांचं कसं देवेंद्र फडणवीस बरोबर त्यांचं म्हणजे संबंध आहे, त्यांचा आपल्याला फायदा होऊ शकतो, म्हणजे आपल्या भागातले ते करू शकतात,
हम्म, हम्म. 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 अमित चव्हाण करू शकतात असं सगळ्यांना आशेचा किरण वाटतोय. आता यांनी सांगितलं दोन जणांनी की अमित चव्हाण मोठ्या प्रमाणात विकास करू शकतात उत्तर कोरेगाव तालुक्यात असं वाटतंय लोकांना.
करू शकतात,
आशेचा किरण म्हणून आपल्या उत्तर कोरेगाव तालुक्यात अमित चव्हाण दिसून येतात. थोडक्यात सांगाल का की काय की उत्तर कोरेगाव तालुक्यात पाणी प्रश्न असो, रस्त्याचं भीषण अवस्था असो किंवा एम I D C सारखा औद्योगिक प्रकल्प असो, अमित चव्हाण आणू शकतात असं वाटतंय तुम्हाला?
हा आणू शकतात, कारण देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रात, त्यांच्याबरोबर त्यांचे संबंध आहेत, म्हणजे दुसऱ्याला ज्या आणण्याचा त्रास होणार आहे त्यापेक्षा हे जरा त्यांना त्यांचं फास्ट काम होऊ शकतं, त्यामुळे ते आणू शकतात.
हम्म. म्हणजे अमित चव्हाण एक आश्वासक चेहरा म्हणून पुढे येऊ शकतो असं वाटतंय तुम्हाला?
हा आहे.
नमस्कार, तुम्ही काय सांगाल की यांनी सांगितलं की अमित चव्हाण एक आश्वासक चेहरा म्हणून अ, भाजपचा पुढे येऊ शकतो आणि थेट मुख्यमंत्र्यांशी अमित चव्हाण यांचे संबंध यांनी सांगितलं आणि एक आश्वासक चेहरा म्हणून पुढे येऊ शकतो, उत्तर कोरेगाव तालुक्याला लोकप्रतिनिधी एक नव्या जोमाचा युवक मिळू शकतो. तुम्ही काय सांगाल एक युवक म्हणून?
अमित चव्हाण म्हणजे एक अ, कामाचा माणूस आहे. गेले पाच वर्ष आपल्या उत्तर भागात पिंपोडे गाणात खूप त्यांचं काम आहे आणि त्यांच्याच बरोबर शर्वरीताई निकम त्या पण उभ्या आहेत. दोन्ही पण माणसं कामाची. गेले पाच वर्ष तिथं म्हणजे त्यांचं निवडणूक लागायच्या आधीपासून त्यांचं भरपूर काम आहे भागात. आणि आता युवा पिढीचं तसं म्हटलं तर तरुण माणसांचं सगळ्यांचं मत आहे अमित चव्हाणांना. आणि आता जे एक इलेक्शन झालं आपलं सह्याद्री बँकेचं, तेव्हा पण त्यांच्या शिटा लागल्यामुळं सगळ्यांना अमित चव्हाण हे कळायला लागले आणि ते निवडून येतील ही.
पण अ, नवके उमेदवार आहेत की आता नवीनच आपल्याकडे लॉन्च झालेत.
नवीन असले तरी गेले पाच वर्ष म्हणजे थोडक्यात अ, काही माणसांना माहीत होते ते, त्यांचं गावोगावी संपर्क होता, माणसांना त्यांची कामं केल्यात, ते पण कामं बऱ्यापैकी करत होते गावात. त्यामुळे ते नौके असंही म्हणू शकत नाही आपण. काय केलं ते शेवट अ, गावचा भूमिपुत्र आहे दहेगावचा, उत्तर गावमध्ये त्यांचं पण वर्चस्व आहे आणि थेट आपले सी एम साहेबांबरोबर त्यांचे संपर्क संबंधित आणि स्वतः रणजितदादा म्हणजे भागाचे नेते त्यांच्याबरोबर संबंधित, सचिन पाटील त्यांना सपोर्ट करतात, त्यामुळे त्यांची सीट येईल असं वाटतंय.
बरोबर आहे, त्यांचे संबंध आहेत. तुम्हाला वाटतं का की जे आतापर्यंत प्रस्थापित होते लोकप्रतिनिधींनी नुसत्या आपल्या अं, एक रेगोट्या वाढल्या, काम केलं नाही, काय नाही, उत्तर कोरेगाव तालुक्यात भीषण अवस्था आहे रस्त्याचं, पाण्याची समस्या किंवा आता युवकांच्या हाताला काम नाही, आपली पोरं शिरवळ सारख्या खंडाळ्यासारख्या एम I D सीत जाऊन तिथं काम करतात. अमित चव्हाण जर चेहरा पुढे आला तर ही काम आपली सुटतील आणि हा असा नवीन एक लोकप्रतिनिधी मिळाला असं वाटतंय का तुम्हाला?
असं वाटतंय म्हणजे अमित चव्हाण हे काम करतील असं सगळ्यांनाच वाटतंय आणि ते काम करू शकतात, कारण एम I D C असो, पाण्याचा प्रश्न असो, त्यांना निवडणूक व्हायच्या आधीच माणसांना शब्द दिलेत की तुमचे काही प्रश्न असो ते मी सॉल्व्ह करेन.
हम्म, हम्म.
आणि अ, शो म्हणजे कुस्तीसारखा खेळ आहे, एक पैलवान जिंकणार एक म्हणजे हरणार आहे, ते पडले तरी त्यांचं मत आहे काम हे करणारच.
बरोबर.
पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि गेले मला वाटते पंधरा वर्षाच्या मागं वासना नदीला जे डॅम झाले ते भाजप सरकारमुळेच झाले. ह्याच्या आधी नुसते आश्वासनच देत होते सगळे आणि अमित चव्हाण हे काम करतील हे शंभर टक्के जनतेला वाटतंय.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का की वरती मोदी, खाली देवेंद्र आणि इथं या जिल्हा परिषदला जर सत्ता कमळाची आली तर अनेक ताकद मिळू शकते असं वाटतंय का तुम्हाला?
हा, कारण केंद्रात सरकार आपल्या, खाली पण आपले, आणि तसं म्हणलं तर अमित चव्हाण हे निवडून आले तर त्यांना म्हणजे जे निधी पाहिजे, सगळं काय पाहिजे ते त्यांना पाहिजे असं भेटेल, कारण त्यांचं थेट देवेंद्र स- साहेबांवर संबंध आहेत चांगल्या, त्यामुळे त्यांना निधी ही सगळं काय भेटू शकतं. आणि दोन तारखेला पिंपळमध्ये सभा आहे देवेंद्र साहेबांची, त्यामुळे अमित चव्हाण हे येतील असं वाटतंय.
अमित चव्हाण.
ते आता एकतर अ, बऱ्याच दिवसापासून आपला हा ब- उत्तर कोरेगाव सगळ्यांनाच माहिती आहे की पाण्यासाठी प्रलंबित आहे.
वंचित
तर आता ही जी सरकार आहे ती पाण्यासाठी जरा काम करेल, त्यामुळे सगळ्यांचा कल त्यांच्याकडे आहे.
काम करत आहे
म्हणजे अं, आमच्या अमित चव्हाणांच्याकडे सगळ्यांचा कल आहे.
अमित चव्हाण यांच्याकडे. तर ह्यांनी सांगितलं की एक आश्वासक चेहरा म्हणून अमित चव्हाण पुढे येतात. देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध आहेत. थेट पंतप्रधान खाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्हा परिषद सदस्य जर कमळाचा आला तर अनेक फंड मिळू शकतो आणि उत्तर कोरेगाव तालुक्याचं भलं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय?
साहजिकच त्याचा फायदा तर होणारच ना, वरपासून खालीपर्यंत त्यांचं आहे, त्यामुळे त्याचा तर फायदा होणारच की आपल्या आपल्यासाठी तर होणारच त्याचा फायदा. आणि बा बाकीच्या दृष्टीनं जरी बघायचं म्हणलं ना तरी आता सध्या अं, अमित चव्हाणांची सगळ्यांना पसंती आहेच, म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरनं तर वाटतेच.
तसं पाहिलं तर आपले युवक मंडळी किंवा अनेक होतकरू युवक शिरवळसारख्या खंडाळेसारख्या एम I D सीत जाऊन तिथं काम करतात आणि रोज अपडाऊन करतात. जर इथे एखादा औद्योगिक प्रकल्प मोठा झाला तर आपल्या युवकांना काम मिळेल का? पाण्याचे प्रश्न असतील, विविध रस्त्याचे, आता तुम्ही बघितलं असेल रस्त्याच्या मोठ्या प्रमाणात चाळण झाली आपल्याकडं, हे प्रश्न अमित चव्हाण पुढे येऊन येतील असं वाटतंय तुम्हाला की युवक म्हणून?
हो. नाही, नक्की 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 नक्कीच सोडवणार, नक्कीच नक्कीच होऊ शकतं असं.
नक्कीच होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं की यांनी सांगितलं की अमित चव्हाण यांच्यासारखा चेहरा युवकांचा आयडॉल ठरू शकतो, काय वाटतं तुम्हाला अमित चव्हाण हे असे विविध प्रश्न सोडवतील का?
सोडवतील शंभर टक्के खात्रीनं.
हा हा
अजून काय सांगायचे, ज्या ज्या अडचणी आहेत ना त्या अडचणी त्यांच्यासमोर मांडण्यात याव्यात लोकांनी आणि त्या अडचणी सोडवण्याचं काम ते करणारा नेता आहे अमित साटम, अमित चव्हाण चव्हाण हा.
कोण? अमित चव्हाण. अमित चव्हाण दहेगावचेच आपले सुपुत्र आहेत आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती फिरताना दिसून येत आहेत, लोकप्रतिनिधी होऊ पाहतात.
हो हो.
काय सांगाल की का असं होऊ शकतं की अमित चव्हाण एकदा निवडून आल्यानंतर नमस्कार चमत्कार होईल?
चमत्कार तर घडणारच आहे, का नाही घडू शकत? मेहनत करणारा माणूस आहे,
हम्म, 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 हम्म.
आलं का लक्षात? मेहनत करणारा माणूस आहे, करू शकतो बदल.
करू शकतो बरं. काय वाटतं तुमच्या घेगवाडीच्या समस्या काय आहेत मूलभूत की ह्याच झाल्या पाहिजेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, तुम्हाला काय वाटतंय?
ज्या संदर्भात ह्या यांनी सांगितलेत आता समस्या, त्या समस्या सोडवण्याचं काम अमित चव्हाण करतील हे आमचा शंभर टक्के खात्री आहे.
असं वाटतंय. मंडळी, आता आपण घेगवाडीमध्ये पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचा आढावा घेत असताना आपण थेट पोहोचलो घेगवाडीमध्ये. कशा पद्धतीने इथला युवकांचा आणि नागरिकांचा कल कशा पद्धतीने आणि याच माध्यमातून एक आश्वासक चेहरा म्हणून अमित चव्हाण एक पुढे येतात, लोकप्रतिनिधी होणार आहेत आणि याच माध्यमातून जनतेचे विविध प्रश्न घेगवाडीकरांना वाटते की जनतेचे विविध प्रश्न अमित चव्हाण सोडवतील आणि एक आश्वासक चेहरा उत्तर कोरेगाव तालुक्याला मिळताना दिसून येतो. कॅमेरामॅन आशिष मुकुंदराज काकडे, घेगवाडी.